जे जे स्वामींच्या सेवेत आले, स्वामींनी त्यांच्या जीवनाचं सार्थकच केलेलं आहे. म्हणून कधीच असं समजू नका की माझ्या मनातील इच्छा पूर्ण होत नाही. तुमच्यासाठी काय चांगलं आणि काय वाईट हे फक्त स्वामींनाच माहीत असते. म्हणून जे मिळतंय ते स्वीकारायला शिका आणि समाधानी राहा. श्री स्वामी समर्थ. स्वामी सांगतात, जेव्हा लोक तुमच्या विरोधात बोलतील किंवा आवाज वाढवतील तेव्हा कधीच घाबरू नका. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, खेळामध्ये प्रेक्षकच आवाज करतात, खेळाडू नाही. श्री स्वामी समर्थ. स्वामी सांगतात, कर्म चांगले असतील तर पत्रिकेतला मंगळ देखील आपलं मंगलच करतो. श्री स्वामी समर्थ. स्वामी सांगतात, कमी बोला आणि जास्त काम करा, कारण तुम्ही काय बोलता याकडे कोणाचेही लक्ष नसते, पण तुम्ही काय करून दाखवता याकडे सर्वांचे लक्ष असते. श्री स्वामी समर्थ. आयुष्यात लोकांवर नाही तर स्वामींवर विश्वास ठेवा, कारण लोक रंग बदलतात आणि स्वामी भक्तांची वेळ बदलतात. श्री स्वामी समर्थ. स्वामी सांगतात, लोकांवर विश्वास ठेवायचा असेल तर डोळे उघडून ठेवायचा, बंद करून नाही, कारण हातात हात घालून फिरणारा सुद्धा वेळ आल्यावर बदलतो. श्री स्वामी समर्थ. स्वामी सांगतात, या जगात कोणी कसं वागावं हे आपण नाही ठरवू शकत, पण त्याच्या वागण्याचा स्वतःवर किती परिणाम करून घ्यायचा हे आपण ठरवायचं. समाधान हा आपल्या आयुष्यातील असा एकमेव दागिना आहे जो कितीही मिरवला तरी त्याची चमक कधी कमी होत नाही. श्री स्वामी समर्थ. स्वामी सांगतात, अपयशाने कधीच निराश होऊ नका, कारण ज्या पायऱ्या तुम्हाला खाली घेऊन जातात त्याच पायऱ्या तुम्हाला वर पण घेऊन जाऊ शकतात. श्री स्वामी समर्थ. स्वामी सांगतात, लोखंडाला कोणीही नष्ट करू शकत नाही, पण त्यावर चढलेला गंज त्याला नष्ट करतो. तसंच तुम्हाला कोणीही नष्ट करू शकत नाही, पण तुमच्यातला गर्विष्ठपणा तुम्हाला नष्ट करू शकतो. श्री स्वामी समर्थ. स्वामी सांगतात, ज्यावेळी तुम्ही दिसताच समोरची व्यक्ती नम्रतेने ओळख दाखवते किंवा नमस्कार करते, त्यावेळी समजून घ्या की जगातील सर्वात मोठी श्रीमंती आपण कमावली आहे. श्री स्वामी समर्थ. देवापेक्षा कर्माची भीती बाळगावी, कारण स्वामी सांगतात, एक वेळेस देव माफ करेल पण कर्म कधीच नाही. एक लक्षात ठेवा, फुंकर मारून आपण दिवा विझवू शकतो, पण अगरबत्ती कधीच नाही.
Shri Swami Samarth. स्वामींकडे काही मागायचे असेल तर नेहमी आईचे स्वप्न पूर्ण व्हावे हा आशीर्वाद मागा. तुम्हाला स्वतःसाठी काही मागायची गरजच पडणार नाही. श्री स्वामी समर्थ. स्वामी सांगतात, संयम ठेवा. काही वेळा सर्वात चांगली गोष्ट मिळवण्यासाठी सर्वात वाईट परिस्थितीमधून जावेच लागते. श्री स्वामी समर्थ.
होणार नाही कधीच अनर्थ, मुखी ठेवा हेच नाव. श्री स्वामी समर्थ.